मित्रांनो, कातर खटाव या ठिकाणी भव्य असं विठ्ठल केसरी पर्व दोन मित्रांनो पार पडला आहे आणि या पर्व दोन मध्ये आपला सर्वांचा आवडता चिमण्या आणि शंभू घरचा साज मित्रांनो या फायनल फेऱ्यामध्ये तिसऱ्या नंबरची मानकरी जोडी मित्रांनो ठरली आहे. आपल्याबरोबर शकीर भाई. नमस्कार, काय सांगाल, कसं झालं नियोजन?
नमस्कार. नियोजन अं, चांगलं झालं होतं. गाडी पण चांगली पळाली, फायनलला ठेवलं, तेवढंच आनंद आहे.
हम्म. अं, आता आपली घरचा साज पळवण्याचा निर्णय कसा काय घ्यायचा?
कारण दोन चार मैदान याच्या अगोदर बी पळाले, जिथं जाईन तिथं गाडी फायनलला राहतेच.
हम्म. हा.
हा.
तुम्ही स्वतः गाडी पळवत होता, या जोडीचं वेगळे पण काय जाणवतं?
वेगळं पण म्हणजे त्याच्या त्याच्या बैला सीटला पळते आणि बैलाची पावली, हा, जशी आणली तशी गाडी पळते.
बरोबर.
गाडीचा काही विषय नाही. जी गाडी पळते मग ते गाडीचं काही अडचण नाही पळायला.
हा.
हा.
अं, शंभू आहे, चिमणे आहे. गटाला आपण अं, पहिला पण आज सेमी सुट्टाच निकाल गाडीने घेतला, सेमी फायनलला पण सुट्टाच निकाल घेतला, फायनलला गाडी कडेने लागली होती.
हो. फायनलला कडा नव्हती पण तर
कडन थोडं पब्लिक असल्यामुळं थोडं त्रास होतोच ना बैलांना रोज.
बरोबर.
मधला आणि कडाचा फरक पडतोच बैलाला, उघड्यावर पळणं आणि मध्ये पळणं.
फरक पडतो.
कुठंतरी हा प्रत्येक मैदानामध्ये तो एक प्रश्न उपस्थित होतो की ज्यावेळेस कडेला गाडी लागते त्यावेळेस कडेच्या गाड्यांना पाहण्यासाठी बरीच अडचण येत असते.
हा.
आपली पण गाडी कडेने लागली तरी पण जबरदस्त स्पीड दोन्ही पण लावलं, शंभू कडेने पळाला, चिमण्या पण पळाला.
ज्याच्या त्याच्या काढणं पळते, काही नाही, वन वीस बीस पळणार कडाला आल्यावर, पण पळते बैल कडाना, काही अडचण नाही.
थोडंफार फरक पडणार.
हा.
त्याला जर आता टॉपचं नियोजन म्हटलं की आपला चिमण्याकडे आता बघितलं जातं, कारण जवळपास चौदा पंधरा मैदानाचा गुलालाचा मानकरी आहे चिमण्या.
हं. हा.
काय सांगाल?
तर कारण चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानात, मोठ्या मोठ्या मैदानात चांगलं नाव करेल आहे त्यानं, त्याच्यामुळं.
त्याच्यात काही आपला राजा आणि सम्राट आणले होते ना
नाही, राजा सम्राट अकरा तारखेला दिसणार पळताना.
माळशिरसच्या मैदानामध्ये, ते कसं नियोजन असणार आहे मैदानामध्ये?
हो. त्याचं पण नियोजन चांगलंच आहे. हा, अकरा तारखेला.
चिमण्याचं नियोजन कसं आहे?
चिमण्याचं पण झालेलं आहे.
हा.
सगळे अलग अलग पायरी आता अकरा तारखेला, कारण तीन चार गाड्या राहणार. हा.
आता जवळपास तीन ते चार गाड्यांचं नियोजन अं, या मोठ्या मैदानामध्ये असणार आहे.
चार गाड्या आहेत. चार गाड्या आहेत.
कसं काय नियोजन बदलले?
शंभू, चिमण्या, राजा, सम्राट.
हा.
वादळ पण राहणार आहे पाचवा.
वादळ पण राहणार.
हा.
जवळपास पाच गाड्या माळशिरस मैदानामध्ये असणार आहेत.
पाच गाड्या.
हो.
अं, आजचा जो घरचा साज आपला पळाला आणि बऱ्याच वेळा तुम्ही पेडगाव मैदानामध्ये बघितलं असेल की चिमण्या ज्यावेळेस पळतो त्यावेळेस असं कुठंतरी वायदीचा विषय येतो, वायदी घेतली जाते, काय सांगाल?
आता शेटला पुढं होऊन वायदी येते, मग ते बी काय पुढून आल्यावर कोण माघारी थोडी करणार आहे.
बरोबर आहे.
हा, देते शेट, त्याचा काही अडचण नाही. हा.
शेवट जिथं आपला बैल पळतोय, अं, ज्याला
हा.
हा.
कधी कधी असा पण प्रसंग येतो की
आता शेठ म्हणते आपला शंभू जर वन्नीस बीस झाला लगेच लोक वायदी ते मागे ते मग कोणी दिली आपल्याला काला सोडायची आपण पण.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
ज्यावेळेस आपला नंदी कुठेतरी कमी पडतो त्यावेळेस पडतो आपल्याकडून घेतो.
हो, आता ते बी बरेच शंभूला पण बरेच वायदे देऊ देऊ ना पण पळवले, असं काही नाही. ते घेते बी आणि देते बी, दोन्ही काम करते. हा.
आता शाकीरभाई तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, या तीन पिढ्याच्या मैदानामध्ये तुम्हाला पण बराच अनुभव झाला आहे.
हो.
काय आता वेगळे पण जाणवत असेल?
मैदानात काय वेगळं पण रितसर मैदान होते, काही अडचण नाही मैदान, कारण प्रत्येक मैदानाला कुठतरी वेगळं शिकायला भेटतं.
हा. अं, शाकीरभाई, कुठेतरी आता चिमण्या बऱ्याच इकडे जवळपास सगळ्यांना नंबर पळाला नाही.
हो.
बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे की या जशी चिमण्या bakasur आणि चिमण्या ही जोडी पण पळावी, कधी आपल्याला पाहता?
गाडी लवकरच पळताना दिसणार ती पण. आता बरेच जण कमेंट बी करतील, चिमण्या आणि bakasur कधी पळताना दिसणार एक दिवस.
कुठेतरी प्रेक्षकांना असं ऐकायला मिळते की हिंद केसरीच्या आगामी येणाऱ्या मैदानामध्ये जोडी पळताना दिसणार आहे.
हो, हिंद केसरीच मैदानाला करू एखाद्या मैदानाला नियोजन ते.
bakasur आणि चिमण्या एक हिंद केसरी मैदानाची जोडी आपल्याला आगामी मैदानात पळताना दिसणार.
हो. हो, शंभर टक्के दिसणार.
मित्रांनो, बघू शकताय चिमण्या आज गुलालात पात्र ठरलाय. शाकीरभाई पेनाट आणि येणाऱ्या माळशिरस मैदानात पाच नंदींचं नियोजन असणार आहे. पाच गाड्या शाकीरभाई पाहणार आहे. एकाच दावणीला एवढे रती महारथी पण हे कुठंतरी त्यांचं भाग्य मित्रांनो म्हणावं लागेल. शाकीरभाई आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.